नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे ban dosa. Ban dosa हा मी आंबोळीच्या बॅटरपासून बनवणार आहे. तुम्ही इन्स्टंट बनवणार असाल तर इन्स्टंट पण बनवता येतो. हे माझ्याकडे आंबोळीचं बॅटर होतं म्हणून मी ह्याच्यापासूनच ban dosa बनवणार आहे. तर चला तर मग ban dosa कसा बनवायची त्याची सुरुवात करूया. आता आपण आधी त्याला फोडणी तयार करूया आणि मग दाखवते तुम्हाला. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, तो गरम करून घेऊया. झालेला आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच तेल ॲड करूया. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी ॲड कर टाकायची. मोहरी तडतडली की अर्धा चम्मच जिरे ॲड टाकायचे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कढीपत्ता आहे तो टाकूया. मिरची आणि हा मोठा एक कांदा आहे तो पण बारीक चिरून घेतला आहे तो टाकूया. हे आपल्याला सगळं असं हलवून घ्यायचं आहे आणि एकदम कांदा जरासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हा बघा, हा एवढासा कांदा भास झालेला आहे आपल्याला भाजून. आता मी गॅस ऑफ करते आणि आता आपण स्पंज डोशामध्ये काय काय ॲड करणार आहे पिठामध्ये ते दाखवतो. तर ह्या डोस्याच्या बॅटरमध्ये आपण आधी चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. पण ही फोडणी बनवलेली ही ती सगळी ॲड करायची ह्याच्यामध्ये. भरपूर अशी कोथिंबीर, हा खायचा सोडा आहे तो ॲड करायचा आहे. इनो ॲड केलं तरीही चालतं आहे. माझ्याकडे खायचा सोडा आहे म्हणून खायचा सोडा पण खायचं. हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर घट्ट झाले असेल तर थोडंसं पाणी ॲड केलं तर चालतं आहे. मी याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणखीन जर लागत असेल तर आणखीन घालून आपण हे मिश्रण एकसारखं बनवून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे ban dosa आपण तडका पॅनमध्ये बनवणार आहे. तर चला तर बन आपण आता हा ban dosa बनवून घेऊया. आपला तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे मी, त्याच्यामध्ये आपण तेल ॲड करूया. तेल सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये हे बॅटर आपल्याला टाकायचं आहे.
आणि ह्या बॅ ह्याला एक दोन मिनटं आपल्याला असंच झाकून शिजवून घ्यायचं आहे. तर हे दोन मिनटं झालेले आहेत. आता हे आपण काढून बघूया. तर ह्याची एक बाजू छान शेकलेली आहे. आता आपण हे पलटून घेऊया. आणि ही दुसरी बाजू ही आपण दोन मिनटं भाजून घेऊया. तर हे दोन मिनटं झालेलं आहे. इकडची ही बाजू आपली शेकली असणार आहे. आता हे आपण काढून घेऊया. हे बघा, इकडची बाजू छान शेकलेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर हे बघा, हे आपले बन डोसे सगळे तयार झालेले आहेत. चला तर मग आता आपण सर्व ह्याला चटणीबरोबर सर्व करून घेऊया. तर आपला हा ban dosa तयार झालेला आहे. ह्याला मी ही कांदा टोमॅटोची चटणी आहे आणि ही खोबऱ्याची चटणी आहे, त्याच्याबरोबर सर्व केलेलं आहे. तर हे बघा किती स्पंजी झालेले आहेत बन डोसे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, तुम्हाला एक तोडून दाखवते मी, गरम गरम आहे अजून. एक छानपैकी तोडून दाखवते. हे बघा, आतपर्यंत किती छान असे फुगलेले आहेत किंवा कच्चे वगैरे काही राहिलेले नाही आहेत. हे बघा. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.